सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी यांची सचिन खिलारी यांच्या घरी सदिच्छा भेट. मराठमोळ्या सचिन खिलारीने पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये रौप्य पदक मिळवून 40 वर्षानंतर इतिहास घडवला आहे. सचिनने 2023 वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या गोळाफेक प्रकारात F46 स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले होते. 2024च्या जागतिक स्पर्धेतही त्याने सुवर्णपदक जिंकले आहे. 2022मध्ये आशियाई पॅरा स्पर्धेमध्येही सुवर्णपदक त्याच्या नावावर आहे. सचिनच्या या कामगिरीबद्दल महाराष्ट्रात सर्वत्र कौतुक होत आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, क्रीडा अधिकारी बालाजी बरबडे, क्रीडा मार्गदर्शक जमीर अत्तार, जिल्हा क्रीडा विभागाच्या टीमने आटपाडी तालुक्यातील करगणी गावच्या रौप्य पदक विजेता सचिन खिलारी याच्या घरी जाऊन घरच्यांचे स्वागत आणि अभिनंदनपर शुभेच्छा देऊन सदिच्छा भेट दिली. भेटीदरम्यान जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी सचिनचे भरभरून कौतुक केले. तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर दयानी यांनी फोनद्वारे घरच्यांना भरभरून शुभेच्छा देऊन असेच कार्य सहकार्य सचिनला लाभो असे म्हणून कौतुक केले. दरम्यान आटपाडी तालुक्यातील करगणी गावचा दुसरा सुपुत्र संदीप सरगर पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत मजल मारलेला यालाही या खेळाडूंच्या घरी जाऊन आईवडिलांचे अभिनंदनपर शुभेच्छा देऊन कौतुक केले. यावेळी उपस्थित पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन सांगलीचे रामदास कोळी, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा कायदेविषयक मार्गदर्शक ॲडव्होकेट निवास पाटील, प्रहार दिव्यांग संघटनेचे आटपाडी तालुका अध्यक्ष उमेश लांडगे, आटपाडी तालुका सचिव एकनाथ पडळकर आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे आटपाडी तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी रामदास कोळी, पॅराऑलिम्पिक स्पोर्ट्स सांगली. आज या ठिकाणी आज अभिमानाची गोष्ट सांगण्यासारखी आहे की आपल्या सांगली जिल्ह्याचा सुपुत्र सचिन खिलारी यांनी पॅरिसमध्ये पॅराऑलिम्पिक स्पोर्टमध्ये गोळाफेक या प्रकारामध्ये रौप्य पदक मिळवलं आणि ते मिळवलेलाचा आनंद या ठिकाणी संपूर्ण सांगली जिल्ह्याला होत आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी आपले जिल्हा क्रीडाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, किरण बोरवडकर सर या ठिकाणी उपस्थित झालेत आणि यांच्या कुटुंबियांचं त्यांनी स्वागत केलं आहे, अभिनंदन केलं आहे. अगदी भरभरून त्यांना आशीर्वाद आणि आनंद शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. या ठिकाणी बरेच अधिकारी या ठिकाणी यांच्या घरांचं, कुटुंबियांचं कौतुक करत आहेत. आमदार
हॅलो, नमस्कार. मी जिल्हाधिकारी सांगली बोलतो.
कशा आहेत आपण?
हा, चांगला आहे, व्यवस्थित.
ओके, खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार. श्री खिलारीजीच्या हा जे अचिव्हमेंट आहे आमच्या सगळ्यांसाठी गर्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, तो मेडल आलेली आहे, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार. तुम्हाला कसं वाटतं?
धन्यवाद. काय नाही, चांगल्या आपल्या एक देशाचा मान त्यांनी हे करून ठेवला चांगल्यापैकी.
हो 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 बरोबर, अगदी बरोबर.
हां हां हां.
आता हे काही साधी गोष्ट नाहीये की ऑलिम्पिक्सला मेडल येणे, पॅरा ऑलिम्पिक्स पर्यंत जाऊन ते मेडल घेणं हा काही साधी गोष्ट नाहीये. ते खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि असा एक क्रीडा खेळाडू आपल्या जिल्ह्यातला आहे, त्याबद्दल आपल्या जिल्ह्याच्या सर्व जिल्हावासियांना एक मान सन्मानाची आणि एक गर्वाची गोष्ट आहे. तुम्ही जे काही ट्रेनिंग दिलं त्यांना, जे काही मदत केली त्यांना, त्याच्याबद्दल देखील खूप खूप अभिनंदन करतोय आम्ही. आणि जिल्हा प्रशासनाकडनं देखील तुम्हाला खूप अभिनंदन. त्यांना सुद्धा आपल्या मार्फत आमचं जे शुभेच्छा आहे जिल्हाधिकारी म्हणून आणि जिल्हा प्रशासनातर्फे त्यांच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या मार्फत सुद्धा तुम्ही त्यांना सांगा.
धन्यवाद, धन्यवाद सर. हां.
आल्यानंतर आपण भेटू एकदा.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
करू कार्यक्रम. ओके.
सर, याच गावामधला दुसरा एक आणखी संदीप सरगर म्हणून हाही खेळाडू आहे आणि हाही पॅरा ऑलिम्पिकमध्ये आता भालाफेकमध्ये हे झाला सर.
अंतिम फेरीत, अंतिम फेरीत.
आहेत, पण त्यांना मेरिटमध्ये आले नाहीत.
अंतिम फेरीत होता.
अंतिम फेरी पण गेले होते सर. जी सर, जी सर, जी सर.
तिथपर्यंत गेला हे खूप महत्वाचं आहे.
येस. जी सर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. Sir sir sir.